सर्वांना माझा नमस्कार. मी sarita तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. आपण रोज खूप धावपळ करत असतो, सतत स्ट्रेस घेत असतो, टेन्शनमध्ये असतो. पण होय, या सर्व धावपळीत जरा थांबा, एक लांब श्वास घ्या आणि सोडा. बघा कसं छान आणि फ्रेश फील होतं. हो, आज आपण दीर्घ श्वास नेमका कसा करायचा, त्याचे फायदे काय आणि रोज 5 मिनिट केल्यावर तुम्हाला काय छान छान परिणाम होतात ते आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आपण दिवसभरात जो श्वास घेतो त्याला संथ श्वसन असं म्हणतात, पण आपण करणार आहोत दीर्घ श्वसन. दीर्घ म्हणजे लांब श्वास घेणे. दिवसभरात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण जी धावपळ करतो, इकडे तिकडे फिरतो, टेन्शन्स, चिंता करतो, त्यामध्ये आपण श्वासावर जास्त लक्ष देत नाही, उथळ श्वास घेतो. परंतु जर आपण थांबून एक दीर्घ श्वास घेतला तर आपल्या मेंदूला, आपल्या फुफ्फुसांना एवढंच नाही तर आपल्या हृदयाला जास्तीचं ऑक्सिजन मिळतं आणि ऑफकोर्स आपल्या शरीराला, मनाला आणि सर्व भागांना त्याचा फायदा होतो. आपल्या संपूर्ण पेशींना हे जास्तीचं ऑक्सिजन मिळाल्यामुळे तर प्रचंड फायदा होतो. ते फायदे कोणते ते आपण आता पाहणार आहोत. तर दीर्घ श्वसनाचे अप्रतिम फायदे आहेत. दीर्घ श्वसनामुळे ताणतणाव कमी होतात. आपल्याला जर जास्त चिंता वाटत असेल, नैराश्य वाटत असेल तर दीर्घ श्वसन हे त्यावर बेस्ट उपाय आहे. दीर्घ श्वसनामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता सुधारते, आपल्याला छान झोप लागते, तसेच चेहऱ्यावर तेज येते. दीर्घ श्वसनामुळे मनाला जास्त शांतता मिळते आणि मन एकाग्र होण्यास मदत होते. आणि सर्वात महत्त्वपूर्ण फायदा म्हणजे दीर्घ श्वसनामुळे बीपी संतुलित राहतो आणि मन स्थिर होऊन शांत होऊन आपल्याला अधिक छान आणि प्रसन्न वाटते. तर मग हे दीर्घ श्वसन व्यवस्थित कसं केलं पाहिजे, 5 मिनिटात ते प्रॉपर कसं झालं पाहिजे ते आपण आता पुढे पाहूया. मग दीर्घ श्वसन कसं करायचं, तर मग कोणत्याही सुखासनात बसा, पद्मासनात बसा. तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर चेअरवर बसा, खाली बसायला कम्फर्टेबल वाटत नसेल तर मग तुम्ही सोफ्यावर किंवा चेअरवर बसून देखील दीर्घ श्वसन करू शकता. तसेच जर घाई गडबडीत असाल तर जरा थांबा आणि त्यावेळी सुद्धा तुम्ही दीर्घ श्वसन करू शकता. बघा, दीर्घ श्वसन करण्यासाठी हातांची प्रॉपर अशी ज्ञानमुद्रा करायची आहे. ती छान अशी आपल्या मांड्यांवर ठेवायची आहे. मान ताठ, पाठ सरळ ठेवायची आहे. डोळे बंद करायचे आहेत आणि एक दीर्घ श्वास घ्यायचे आरामात या पद्धतीने. माझ्याकडे पहा आणि सोडायचा आहे या पद्धतीने, किंवा आपल्याला हे समजण्यासाठी श्वास या पद्धतीने घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे, किंवा आपण या पद्धतीने देखील श्वास घेऊ शकतो आणि सोडायचा आहे. ज्यामध्ये आपल्याला छान आणि कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने श्वास घ्यायचा आहे. बघा माझ्याबरोबर तुम्ही देखील प्रॅक्टिस करा. आपण फक्त आधी 3 राऊंड करणार आहेत, त्यानंतर मी तुम्हाला आणखी काही इन्स्ट्रक्शन देणार आहे. एक खोल श्वास घ्या आणि सोडा, तुम्हाला जमेल त्या पद्धतीने. पुन्हा तुम्हाला जमेल तेवढा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. बघा, दीर्घ श्वास घेताना कधी कधी या चुका होऊ शकतात, त्या टाळायच्या आहेत. आपण फास्ट आणि जोरात श्वास घेतो, या पद्धतीने आपण खांदे हलवतो, आपला चेहरा वेगवेगळा विचित्र करतो या पद्धतीने. या चुका टाळायच्या आहेत. आता मी तुम्हाला अंक देणार आहे, त्या अंकांमध्ये तुम्ही प्रॉपर श्वास घेण्याचा प्रयत्न करायचा आहे या पद्धतीने. डोळे बंद, एक दीर्घ श्वास घ्या. 1 2 4 आहे. श्वास सोडा. या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. चला एकास एक प्रमाण करणार आहोत. त्यानंतर आपल्याला एकास दोन प्रमाण करायचे आहे, म्हणजे आपण 4 अंकांमध्ये श्वास घ्यायचा आहे, 4 अंक होल्ड करायचा आहे आणि 8 अंकात श्वास सोडायचा आहे. या पद्धतीनं
श्वास घ्या. 1, 2, 3, सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास घ्या. 1, 2, 3, होल्ड. 1, 2, 3, सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास घ्या. 1, 2, 3, होल्ड. 1, 2, 3, सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
श्वसन.
संथ श्वसन. डोळे हळूच उघडायचे आहे.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे तर श्वास घेताना तुमचं पोट वर आलं पाहिजे आणि श्वास सोडताना पोट आत गेलं पाहिजे. या पद्धतीने बघा, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर रोज जाणीवपूर्वक 5 मिनिट या दीर्घ श्वसनाचा अभ्यास करा आणि मनात, शरीरात होणारे बदल अनुभवा. मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की आजपासून तुम्ही हा दीर्घ श्वसन सुरू करत आहात. रोज तुम्ही कमीत कमी 21 दिवस तरी हा 5 मिनिटाचा सराव नक्की करा आणि बघा तुमच्यामध्ये बराच बदल घडेल. मन स्थिर होईल, एकाग्रता वाढेल, तुमचा स्ट्रेस कमी होईल, तुम्हाला खूप छान भरपूर फायदे होतील की जे तुम्ही मला सांगायचे आहेत. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी राहा.